नाही कोणाला आज मी या जगाच्या पाठीवर. नाही कोणाला आज मी या जगाच्या पाठीवर, या जगाच्या पाठीवर. भीत नाही कुणाला आज मी या जगाच्या पाठीवर. आमच्या बापाने आम्हाला एवढा सक्षम बनवलेला आहे. असे कित्येक येतील आणि कित्येक जातील. आणि म्हणून म्हटलेलं आहे, भीत नाही कोणाला आज मी या जगाच्या पाठीवर. नाही कोणाला आज मी या जगाच्या पाठीवर. कारण का? अहो, रक्तात शिवाजी महाराज जपले तर डोक्यात आंबेडकर. नाही कोणाला आज मी या जगाच्या पाठीवर. या जगाच्या पाठीवर, या जगाच्या पाठीवर. आणि रक्तात शिवाजी महाराज. रक्तात शिवाजी महाराज जपलेत, डोक्यात आंबेडकर. असं का म्हणत आहे? ज्याला स्त्री आई म्हणून कळाली, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली, तो माता जिजाऊचा शिवबा होता. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली, तो माता जिजाऊचा शिवबा होता. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली, तो माता सावित्रीचा तातेबा होता. अहो, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली, तो संत मुक्ताईचा संत ज्ञानेश्वर होता. आणि अखंड स्त्री जातीचा ज्याने उद्धार केला, तो रमाईचा पती डॉक्टर भीमराव आंबेडकर होता.
शिव प्रतिमा पाहता येते, शिव प्रतिमा पाहता येते, शस्त्रशक्ती मनगटात. भीम प्रतिमा पाहता उसळे, भीम प्रतिमा पाहता उसळे, ज्ञानसागर मस्तकात. शिव प्रतिमा पाहता येते, शस्त्र शक्ती मनगटात. भीम प्रतिमा पाहता उसळे, ज्ञान सागर मस्तकात. असं का म्हणत आहे? अहो जिद्दीने बुद्धीने सहज करते यशाचा किल्ला सर. जिद्दीने बुद्धीने सहज करते यशाचा किल्ला सर. अहो यशाचा किल्ला सर. कारण का? अहो रक्तात शिवाजी महाराज जपले तर डोक्यात आंबेडकर. रक्तात शिवाजी महाराज जपले तर डोक्यात आंबेडकर. रक्तात शिवाजी महाराज जपले तर डोक्यात आंबेडकर.
रक्तात शिवाजी महाराज जपले तर डोक्यात आंबेडकर. शिवाजी महाराज
माझी जाऊच्या शिवबाचा, माझी जाऊच्या शिवबाचा अंगी गनिमा कावा आहे. मा भीमाईच्या भीमाचा, मा भीमाईच्या भीमाचा तो निर्भीड छावा आहे. अहो पाहून मजला थरथर करती, पाहून मजला, पाहून मजला थरथर करती, जुलमी असा हे नर. पाहून मजला थरथर करती, बाजोरी.
जुलमी कर. आणि रक्तात शिवाजी महाराज जपले तर डोक्यात आंबेडकर.
रक्तात शिवाजी महाराज जपले डोक्यात आंबेडकर. रक्तात शिवाजी महाराज जपले डोक्यात आंबेडकर. रक्तात शिवाजी महाराज जपले डोक्यात आंबेडकर. रक्तात शिवाजी महाराज जपले डोक्यात आंबेडकर.